आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा राज्यातल्या सर्व माध्यमांच्या व सर्व व्यवस्थापनांच्या शाळेकरिता आहे. अशा शाळांकरिता मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे अभियान राबविल्या जाणार आहे. 30 नोव्हेंबर 2023च्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या या शासन निर्णयामध्ये या अभियानाच्या अनुषंगाने महत्त्वाची माहिती दिलेली आहे. ती शिक्षकांसाठी आणि शाळांसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. विशेष म्हणजे या अभियानाच्या माध्यमातून जो पुरस्कार शाळांना मिळणार आहे त्याची रक्कम सुद्धा लाखाच्या घरात आहे. अर्थात राज्यस्तरावर 51 लाख रुपयाचं पहिलं बक्षीस तर तालुका स्तरावर 3 लक्ष रुपयाचं पहिलं बक्षीस हे शाळांना मिळणार आहे. तालुका, जिल्हा, विभाग आणि राज्य अशा क्रमाने ही बक्षिसाची रक्कम वाढणारी आहे आणि शाळांसाठी प्रेरणादायक सुद्धा राहणार आहे. या सर्व पार्श्वभूमीवर आज आपण हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा 30 नोव्हेंबर 2023 हा शासन निर्णयाच्या प्रस्तावनेत काय म्हटलं ते सुरुवातीला समजून घेऊया. विशेष म्हणजे हा GR जो आहे तो थोडा मोठा आहे, त्याच्यामुळे संपूर्ण GR जर वाचतो म्हटलं आणि समजून सांगतो म्हटलं तर बराचसा वेळ जाऊ शकतो. त्यामुळे आपण महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर हा शासन निर्णय वाचू शकता. थोडक्यामध्ये मी माहिती सांगणार आहे. प्रस्तावनेत काय म्हटलं ते पहा. राज्यातील सर्व व्यवस्थापनांच्या व सर्व माध्यमांच्या शाळांमधील शिक्षक, पालक, विद्यार्थी व माजी विद्यार्थी यांच्यात शाळेप्रती उत्तरदायित्वाची भावना निर्माण व्हावी व त्यायोगे स्पर्धात्मक वातावरणातून विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी आनंददायी व प्रेरणादायी वातावरण मिळावे यासाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा योजनेअंतर्गत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे अभियान राबविण्याचे प्रस्तावित आहे. राज्यात सन 2020-2021 पासून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा योजना ही पूर्णतः राज्य पुरस्कृत योजना राबविण्यात येत आहे. भौतिक सुविधांचे निर्माण, शैक्षणिक गुणवत्तेतील वाढ व प्रशासकीय सुधारणा अशी प्रमुख क्षेत्र सदर योजनेसाठी निश्चित करण्यात आली आहे. सद्यस्थितीत 478 शाळांचा समावेश असलेला सदर योजनेचा पहिला टप्पा कार्यान्वित आहे. सदर योजना शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांसाठी राबविण्यात येते. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा योजनेअंतर्गत आतापर्यंत केवळ भौतिक सुविधांचे निर्माण या घटकांतर्गत लहान बांधकामे व मोठी बांधकामे याच बाबीकडे लक्ष देण्यात आले असून त्यासाठी निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे.
या अभियानाचा अधिक प्रभावी विस्तार होण्याच्या दृष्टीने शैक्षणिक गुणवत्ता, अध्ययन, अध्यापन, प्रशासन यात आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर, पर्यावरण संवर्धनाची जाणीव, सार्वजनिक व वैयक्तिक स्वच्छता, चांगले आरोग्य, राष्ट्रीय एकात्मतेची भावना वृद्धिंगत करण्यासाठीचे प्रयत्न, व्यवसाय शिक्षणाची तोंड ओळख, अंगभूत कला क्रीडा गुणांचा विकास इत्यादी अशा अनेकविध घटकांचा अंतर्भाव होणे आवश्यक झाले आहे. अशा महत्त्वपूर्ण घटकांना योग्य त्या प्रमाणात प्राधान्य दिल्यास शाळेचा सर्वांगीण विकास निश्चितपणे होऊ शकतो. उपरोल्लेखित घटकांची अंमलबजावणी परिणामकारकरित्या व्हावी यासाठी शाळांनी आपापसात स्पर्धा करणे हा त्यासाठीचा सर्वोत्तम उपाय आहे. त्यामुळे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा योजनेअंतर्गत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे स्पर्धात्मक अभियान राबविण्याचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होत्या. त्या अनुषंगाने शासनाने काय निर्णय घेतला ते लक्षात घ्या. या अभियानाची व्याप्ती काय आहे ते लक्षात घ्या. अर्थात यातून शाळा कोणत्या ते लक्षात येईल. राज्यातील सर्व व्यवस्थापनांच्या व सर्व माध्यमांच्या शाळांनी सदर अभियानात सहभागी होणे अपेक्षित आहे. या अभियानासाठी शाळांची विभागणी दोन प्रकारे असून एक शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा व दोन उर्वरित इतर सर्व व्यवस्थापनांच्या शाळा अशा दोन वर्गवारीत तयार करण्यात येत आहे. याचा अर्थ प्राथमिक स्तरापासून राज्य स्तरापर्यंत शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा उर्वरित इतर सर्व व्यवस्थापनांच्या शाळांशी स्पर्धा करणार नाहीत. प्रत्येक स्तरातील विजेता या दोन्ही वर्गवारीसाठी स्वतंत्रपणे निवडण्यात येईल. सदर अभियान बृहन्मुंबई महानगरपालिका कार्यक्षेत्र, वर्ग अ व वर्ग ब च्या महानगरपालिकांचं कार्यक्षेत्र आणि उर्वरित महाराष्ट्र अशा स्तरावर खालीलप्रमाणे राबविण्यात येत आहे. अत्यंत महत्त्वाची विभागणी या ठिकाणी दिसते आहे. पहिली विभागणी ही बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रासाठी आहे, दुसरी महानगरपालिकेसाठी परंतु वर्ग अ आणि वर्ग ब च्या कार्यक्षेत्रासाठी आणि उर्वरित महाराष्ट्रासाठी असा तिसरा भाग या ठिकाणी दिसतो आहे. याचा चार्ट सुद्धा आपण या ठिकाणी पाहू शकता. उर्वरित महाराष्ट्राच्या कार्यक्षेत्रातल्या शाळा पहा, तालुका, जिल्हा आणि विभाग, आणि इकडे बृहन्मुंबई महानगरपालिका आणि वर्ग अ आणि वर्ग ब च्या महानगरपालिका यांचाही विभाग, तिन्ही विभाग एकत्र आल्यानंतर राज्य आणि त्याच्यानंतर विजेती शाळा अशा प्रकारचं राहणार आहे. अभियानाचे उद्दिष्ट समजून घ्यावे. विद्यार्थ्यांची शैक्षणिक गुणवत्ता विकासात करण्याबरोबरच अध्ययन, अध्यापन व प्रशासन यात आधुनिक तंत्रज्ञानाच्या वापरास प्रोत्साहन देणे, शिक्षणासाठी पर्यावरणपूरक व आनंददायी वातावरणाची निर्मिती करणे, क्रीडा, आरोग्य, वैयक्तिक व परिसर स्वच्छतेचं महत्त्व अधोरेखित करणे, राज्यातून कचऱ्याबाबतच्या निष्काळजीपणाची सवय मोडून काढणे, राष्ट्रप्रेम व राष्ट्रीय एकात्मता याबाबत विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करणे, विशिष्ट कौशल्य आत्मसात करण्यासाठी विद्यार्थ्यांना व्यावसायिक शिक्षणाचं महत्त्व पटवून देणे, विद्यार्थ्यांच्या अंगभूत गुणांना प्रोत्साहन देऊन त्यांच्या व्यक्तिमत्वाची जडणघडण, शाळेचे शिक्षक, विद्यार्थी, माजी विद्यार्थी व पालक यांच्यात शाळेविषयी कृतज्ञतेची व उत्तरदायित्वाची भावना निर्माण करणे. आता महत्त्वाचं आहे की अभियानाचा कालावधी काय राहणार आहे. सदर अभियानाची सुरुवात औपचारिक कार्यक्रमाद्वारे होईल. त्यानंतर माननीय आयुक्त शिक्षण हे ज्या दिनांकास निश्चित करतील त्या दिनांकापासून पुढील 45 दिवसाच्या कालावधीकरता हे अभियान चालू राहील. या अभियानांतर्गत विविध उपक्रमांचे आयोजन या 45 दिवसात करणे आवश्यक राहील. अभियानाचे स्वरूप काय ते लक्षात घ्या. अभियानात सहभागी होऊन एकमेकांशी स्पर्धा करणाऱ्या शाळांना खालीलप्रमाणे गुणांकन देण्यात येईल. अ. विद्यार्थी केंद्रित उपक्रमाचे आयोजन व त्यातील विद्यार्थ्यांचा सहभाग यासाठी 60 गुण असतील, तर शाळा व्यवस्थापनाकडून आयोजित उपक्रम व त्यातील विविध घटकांचा सहभाग यासाठी 40 गुण असे एकूण 100 गुणांचं हे मूल्यांकन राहणार आहे. आता यातला अ जो भाग आहे तो लक्षात घ्या. विद्यार्थी केंद्रित उपक्रमाचं आयोजन आणि त्यातला विद्यार्थ्यांचा सहभाग ज्यासाठी 60 गुण आहेत, त्या 60 गुणांचं विभागणी कशी आहे ते पहा. शाळा व परिसराचं सौंदर्यीकरण याचे उपमुद्दे दिसत आहेत, त्या सर्वांसाठी 10 गुण. त्यानंतर विद्यार्थ्यांचा विविध उपक्रमातील, व्यवस्थापनातील व निर्णय प्रक्रियेतील सहभाग 15 गुण. शैक्षणिक गुणवत्ता व व्यक्तिमत्व विकासासाठी आवश्यक अवांतर उपक्रम 10 गुण. शाळेची इमारत व परिसराची स्वच्छता 10 गुण. राष्ट्रीय एकात्मतेस प्रोत्साहन देण्याबाबतचे उपक्रम 5 गुण. विविध क्रीडा स्पर्धांचे आयोजन यासाठी 10 गुण असे एकूण 60 गुण राहतील. शाळा व्यवस्थापनाकडून आयोजित उपक्रम व त्यातील विविध घटकांच्या सहभागाचे गुण जे 40 आहेत ते पहा. आरोग्य हा महत्त्वाचा भाग आहे, त्यासाठी 15 गुण. आर्थिक साक्षरता व कौशल्य विकास यासाठी 10 गुण. त्यासोबत आहे भौतिक सुविधा याच्या अनुषंगाने महत्त्वाचे मुद्दे त्याचे 5 गुण. तंबाखू मुक्त शाळा त्याचे महत्त्वाचे मुद्दे ते 5 गुण. उपरोक्त विद्यार्थी केंद्रित उपक्रमासाठी 5 गुण असे एकूण 40, 60 अधिक 40 असे एकूण 100 गुणाचा हा विषय राहणार आहे. अभियानात सहभागी शाळांच्या कामगिरीच्या आधारे मूल्यांकन होणार आहे. त्याचे अध्यक्ष आणि सदस्य आणि सदस्य सचिव हे आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रासाठी दिसत आहे. अ आणि ब या महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रासाठी सुद्धा अध्यक्ष, सचिव आणि सदस्य सचिव आपण लक्षात घेऊ शकता. यानंतर उर्वरित महाराष्ट्राच्या कार्यक्षेत्राचा आपण विचार करू.
प्राथमिक स्तरावर केंद्र प्रमुख हे अध्यक्ष असतील. तर त्याच्यानंतर जो भाग दिसतो आहे तो आहे तालुकास्तरीय मूल्यांकन समिती. माननीय गट विकास अधिकारी पंचायत समिती हे अध्यक्ष असतील. याशिवाय सदस्य आणि सदस्य सचिव आपण पाहू शकता. जिल्हा स्तरावरील मूल्यांकनाचं कार्य यासाठी अध्यक्ष माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद हे असतील. विभाग स्तरावरील मूल्यांकनाच्या कार्यासाठी अध्यक्ष हे संबंधित विभागाचे माननीय विभागीय शिक्षण उपसंचालक हे असतील. राज्य स्तरावरचं मूल्यांकनाचं कार्य कोण करणार आहे तेही लक्षात घ्या. यासाठी अध्यक्ष असतील माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे. यासोबतच शिक्षण संचालक प्राथमिक माध्यमिक हे सदस्य असून माननीय सहसंचालक प्रशासन हे सदस्य सचिव असतील. यासाठी मनुष्यबळाची आवश्यकता राहणार असून त्यासाठी कोणतं मनुष्यबळ हे घेण्यात येणार आहे त्याची माहिती आपण या ठिकाणी वाचू शकता. यानंतर महत्त्वाचा मुद्दा आहे तो पारितोषिकांचा. शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या शाळा आहेत, बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्राच्या अनुषंगाने आपण विचार करतोय, त्याच्यातलं पहिलं बक्षीस जे आहे ते 21 लाखाचं, दुसरं 11 लाखाचं आणि तिसरं 7 लाखाचं आहे. बृहन्मुंबईच्याच अनुषंगाने उर्वरित इतर सर्व व्यवस्थापनांच्या शाळांसाठी 21, 11 आणि 7 लाखाचं बक्षीस या ठिकाणी दिसते आहे. यानंतरचा अ आणि ब महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्राचा विचार केला तर मघासारखंच आपल्याला या ठिकाणी दिसते आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा आणि शासकीय शाळा आणि उर्वरित इतर सर्व व्यवस्थापनांच्या शाळा या विभागल्या असल्या तरीही 21, 11 आणि 7 लाखाचं बक्षीस असं आपल्याला या ठिकाणी दिसते आहे. उर्वरित महाराष्ट्रासाठी काय ते पहा. शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांसाठी तालुका स्तरावरचं पहिलं बक्षीस 3 लाख, दुसरं बक्षीस 2 लाख आणि तिसरं बक्षीस 1 लाख अशा प्रकारे 6 लाखाची बक्षीस आहेत. जिल्हा स्तरावर 11 लाखाचं पहिलं बक्षीस, 5 लाखाचं दुसरं बक्षीस आणि 3 लाखाचं तिसरं बक्षीस. विभागीय स्तरावर 21 लाखाचं पहिलं बक्षीस, दुसरं बक्षीस 11 लाखाचं आणि तिसरं बक्षीस हे 7 लाख रुपयाचं आहे. फार मोठी किंमत आहे आणि बक्षिसाची रक्कम सुद्धा ही चांगली आहे. उर्वरित इतर सर्व व्यवस्थापनाच्या शाळेसाठी सुद्धा अशाच प्रकारचं बक्षीस आहे, ते आपल्याला स्क्रीनवर दिसते आहे, ते आपण लक्षात घ्यायला हवं. महत्त्वाचं आहे ते राज्यस्तरावरचं पारितोषिक. स्थानिक व शासकीय ज्या स्वराज्य संस्थांच्या शाळा आहेत आणि उर्वरित इतर सर्व व्यवस्थापनांच्या शाळा आहेत त्यांच्या बक्षिसाची रक्कम ही सारखीच आहे, परंतु दोन्ही घटकांना वेगवेगळे बक्षीस दिल्या जाणार आहे. अर्थात शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांना पहिलं बक्षीस 51 लाख रुपये, दुसरं 21 लाख आणि तिसरं 11 लाख रुपयाचं बक्षीस आहे. असं एकूण 83 लक्ष रुपयाचं बक्षीस आहे. अशीच रक्कम ही उर्वरित इतर सर्व व्यवस्थापनांच्या शाळांना बक्षीस रूपानं मिळणार आहे. अशी पारितोषिकाची रक्कम आपण या ठिकाणी पाहू शकता. इतकी मोठी रक्कम या अनुषंगाने शाळांसाठी स्पर्धा ही अत्यंत महत्त्वाची आहे.
अभियानाचा इतर खर्च त्याची सुद्धा रक्कम आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. असा अत्यंत महत्त्वाचा असा शासन निर्णय आहे. शाळांसाठी हा शासन निर्णय अत्यंत महत्त्वाचा आहे. या अनुषंगाने आपल्याला नेमकं काय वाटते ते आपण कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नमूद करा. आपण हा व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनपूर्वक धन्यवाद.